जेव्हा युतीचा धर्म पाळण्यासाठी वरिष्ठ लेवलला नेते मंडळी आपल्याला सांगत असतात, परंतु भारतीय जनता पार्टीचे लोक अबकी बार 400 पार याचा नारा जेव्हा देत असतील आणि देत असतात, त्यावेळेला रायगड लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा मावळ लोकसभा मतदारसंघ असू द्या, त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये युतीचा धर्म किती ठिकाणी पाळला जातो याचं सुद्धा आपण प्रत्येकाने आत्मपरीक्षण करायला पाहिजे. कारण जेव्हा आपण एका बाजूने युतीचा धर्म पाळण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, त्यावेळेला दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याच प्रकारे प्रामाणिकपणे प्रयत्न व्हायला पाहिजे. गेल्या 4 दिवसापूर्वी या रायगड लोकसभा मतदारसंघाची, अलिबाग मुरुड मतदारसंघाची आम्ही युतीची बैठक लावली होती. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 100 कार्यकर्ते, शिवसेनेचे 100 कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे 100 कार्यकर्ते असे 300-400 लोकांची आम्ही बैठक लावण्याचा प्रयत्न केला आणि बैठकीची तारीख ठरली, हॉल ठरला, जेवणाची ऑर्डर दिली. शेठ, हे सांगण्याचं कारण तात्पर्य एवढंच आहे की जेव्हा आपण प्रोटोकॉल प्रमाणे युतीचा धर्म पाळतो तेव्हा बाजूच्या लोकांनी सुद्धा, युतीतल्या लोकांनी सुद्धा तो धर्म पाळायला पाहिजे. परंतु त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं 100 कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेनेकडनं प्रत्येकाने मेसेज दिले. दुसऱ्या दिवशी मीटिंग होती, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींना आपल्याला सांगायला लागलं. आम्ही 3 तास महेंद्र शेठ यांच्या निवासस्थानी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जिल्हास्तरीय नेत्यांना आम्हाला सांगायला लागलं की बाबा उद्या बैठक आहे तुमची, 100 लोक यायला पाहिजे. परंतु कुठल्याही प्रकारचा सकारात्मक निर्णय काही दिला नाही आणि ती मीटिंग आम्ही त्या लेवलला आम्ही करणार होतो, घेणार होतो, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय अंतुले साहेबांच्या पत्नींचं निधन झालं आणि त्यामुळे ती मीटिंग कॅन्सल केली. सांगण्याचं तात्पर्य शेठ एवढंच की पेण सुधागड मतदारसंघाचे प्रसाद भोईर म्हणून या मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत. त्यांची कालची स्टेटमेंट आम्ही बघितली, मीडियाची स्टेटमेंट व्हायरल होत होती की त्याही शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना सबुरीचा सल्ला दिला. परंतु मी त्या प्रसाद भोईरला एवढंच सांगू इच्छितो की कालपर्यंत शेतकरी कामगार पक्षाची भांडी घासून आलेल्यानी आम्हाला शिंदे गटाला युतीचा धर्म काय असतो हे शिकवण्याची गरज नाही. मित्रांनो, निवडणूक आहेत, निवडणुका चांगल्या वातावरणामध्ये युतीचा धर्म पाळून आपण जो निर्णय देतील, नेते मंडळी जो निर्णय देतील, पक्ष जो निर्णय देईल, त्या उमेदवाराचा आपण प्रामाणिक काम करणार आहोतच. परंतु मी नेते मंडळीला सांगू इच्छितो की आपल्याकडनं जर प्रामाणिकपणे युतीचा धर्म पाळला जात असेल तर बाजूच्या आणि युतीमध्ये असणाऱ्या पक्षांनी सुद्धा युतीचा धर्म पाळायलाच पाहिजे. याची तुम्ही वरिष्ठ लेवलला दखल घ्या. एवढे बोलून मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.